नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. NASA ने सांगितले, सुनीता विल्यम्सना पृथ्वीवर परतण्यासाठी पुढचं वर्ष उजाडणार. अमेरिकेची अवकाश यंत्रणा नासाचे अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बॅरी विल्मोर हे पृथ्वीवर कधी परतणार हा प्रश्न संपूर्ण जगाला पडलाय. आता सुनीता विल्यम्स यांच्या घर वापसीसाठी पुढील वर्ष उजाडणार आहे. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स या त्यांच्या सहकार्यासह अवकाशात अडकून पडले. गेल्या कित्येक महिन्यापासून त्या अवकाशात आहेत. आता सुनीता विल्यम्स बोईंग स्टारलायनरच्या ऐवजी स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगन स्पेसक्राफ्टच्या माध्यमातून पृथ्वीवर परतणार आहेत. NASA ने याबाबत अधिकृत घोषणा केली आहे. सुनीता विल्यम्स 5 जून रोजी त्यांचे सहकारी बॅरी विल्मोर यांच्यासोबत स्पेस स्टेशन इथं उतरल्या होत्या. स्पेसक्राफ्टमध्ये तांत्रिक बिघाड आल्यानंतर दोघेही तिथेच अडकून पडले होते. दोघेही 1.5 महिन्यापासून दोघेही अंतराळात अडकून पडले होते. सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर दोघांनाही स्पेसएक्सच्या ड्रॅगन क्रू कॅप्सूलच्या माध्यमातून पृथ्वीवर परत आणणार आहे. नासाकडून या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. दोघेही फेब्रुवारी 2025 पर्यंत पृथ्वीवर परतणार आहेत. एलन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या माध्यमातून दोन्ही अंतराळवीर पृथ्वीवर परतणार आहेत. याबाबत नासा आणि स्पेसएक्सने संपूर्ण प्लॅन तयार केला आहे.